वेरूळ येथे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे यांची जयंती मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उत्साहात संपन्न झाली. यावेळी वेरूळ येथे 18 ते 19 मार्च दरम्यान सकाळी 9 ते रात्री 6 वाजेपर्यंत शिवकालीन शस्त्र प्रदर्शन विद्यार्थ्यांसाठी खुले राहील, अशी माहिती सोहळा समितीचे अध्यक्ष राजेंद्र पवार यांनी दिली आहे.
मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हरिभक्त परायण अक्का महाराज, अभयानंद गिरीजी महाराज, नागेश्वरानंद महाराज, मारुतीनंद महाराज, राजेंद्र जंजाळ, शिवसेना जिल्हा प्रमुख तसेच सर्व संघटनेचे पदाधिकारी, सर्व पक्षनेते, जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, वेरूळ ग्रामस्थ, इलेक्ट्रॉनिक तथा प्रिंट मीडियातील सर्व पत्रकार बांधव, सर्व जाती धर्मातील असंख्य शिवभक्तांच्या उपस्थितीत सर्वांच्या वतीनं महंत 108 जनेश्वरानंद महाराज यांनी स्वराज्य संकल्प शहाजीराजे भोसले यांना पुष्पहार अर्पण करून उत्साहात अभिवादन केलं. समंत भद्र विद्यालयातील तसेच जगद्गुरू जनार्दन स्वामी विद्यालय येथील शिक्षकवृंद तथा 3000 विद्यार्थी विद्यार्थिनी यांची शस्त्र प्रदर्शन बघण्यासाठी तथा अभिवादनासाठी उपस्थिती होती. शिवकालीन शस्त्र प्रदर्शन 18 ते 19 मार्च सकाळी 9 ते रात्री 6 वाजेपर्यंत विद्यार्थ्यांसाठी खुले राहील, अशी माहिती सोहळा समितीचे अध्यक्ष राजेंद्र पवार यांनी दिली. याप्रसंगी सोहळा समितीचे स्वागताध्यक्ष प्रकाश पाटील मिसाळ, किरण पाटील डोणगावकर, कृष्णा पाटील डोणगावकर, माणिकराव शिंदे, मनोजराव गायके, विजूभाऊ भालेराव, किशोर काळे, अनिल मिसाळ, सुनील कोटकर, मच्छिंद्र देवकर, अप्पासाहेब कुढेकर, विजय राठोड, महेश पाटील उबाळे, गणेश नाना आधाने तथा सर्व पदाधिकारी गावकरी यांनी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत केलं आणि शिवभक्तांचे आभारही मानले. रमेश माळी, MCN news, Verul.